पवार साहेबांविषयी एक गाणं बनवलंय. अं, आज आपण त्या दादाशी बोलणार आहोत. काय गाणं आहे नेमकं त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
नमस्कार, माझं नाव विलास सुरवसे. मी कान्हूर मेसाई येथून आलेलो आहे. पाण्याचा प्रश्न घेऊन साहेबांकडे आलो. त्यांच्या प्रेम प्रेमापोटी एक त्यांच्यावरती आधारित एक गीत बनवलंय, ते खूप छान आहे. सर्वांनी रामकृष्ण हरी म्हणायचं एकदा. मना मनात एकच नाव, पवार साहेब आपले देव. मना मनात एकच नाव, पवार साहेब आपले देव. साहेब हाय पंढरी, आपले साहेब हाय पंढरी. बोला राम कृष्ण हरी, बोला राम कृष्ण हरी, बोला राम कृष्ण हरी, बोला राम कृष्ण हरी. तुम्हीच जान, तुम्हीच शान, महाराष्ट्राचा स्वाभिमान. तुम्हीच जान, तुम्हीच शान, महाराष्ट्राचा स्वाभिमान. शेतकऱ्याचे तुम्हीच वाली, शेतकऱ्याची तुम्हाला जाण. तुम्हीच हाय काय वारी आमचे, तुम्हीच हाय काय वारी. बोला राम कृष्ण हरी, बोला राम कृष्ण हरी, बोला राम कृष्ण हरी, बोला राम कृष्ण हरी. पैशाला बळी जाणार नाही, स्वाभिमान विकणार नाही. पैशाला बळी जाणार नाही, स्वाभिमान विकणार नाही. निष्ठा माझी मी सोडणार नाही, दिल्ली समोर झुकणार नाही. नाही करणार कधी गद्दारी, नाही करणार कधी गद्दारी. बोला राम कृष्ण हरी, बोला राम कृष्ण हरी, बोला राम कृष्ण हरी, बोला राम कृष्ण हरी. मना मनात एकच नाव, पवार साहेब आपले देव. साहेब हाय पंढरी, आपले साहेब हाय पंढरी. बोला राम कृष्ण हरी, बोला राम कृष्ण हरी, बोला राम कृष्ण हरी, बोला राम कृष्ण हरी. पवार साहेबांचा,
महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
कुठून आलात तुम्ही?
मी कानूर मेसाई.
कानूर मेसाईवरून आले.
हा, शिरूर.
का सुचलं तुम्हाला शरद पवारांवरती अं, गीत बनवावं वाटलं?
आता फक्त आमची एकच आशा आणि अपेक्षा आहे, फक्त शरद पवार, फक्त शरद पवार.
सगळ्या शेतकऱ्यांची एकच आशा आहे, फक्त शरद पवार, असं दादाचं म्हणणं आहे.